तुमच्या घराची आणि कार्यालयाची सुरक्षा आता आयटेक सेक्युरिटी सोल्युशन करणार. आयटेक सेक्युरिटी सोल्युशनचे आगाशिवनगर येथे दिमाखदार उद्घाटन. सध्याच्या काळात चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेता आपल्या घराची, कार्यालयाची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. या सुरक्षेसाठी अत्याधुनिक सिक्युरिटी सोल्युशन उपलब्ध झाले आहेत. आपल्या घराच्या व कार्यालयाच्या सुरक्षिततेसाठी आगाशिवनगर येथे नव्याने सुरू झालेल्या आयटेक सेक्युरिटी सोल्युशनचे दिमाखदार उद्घाटन नुकतेच पार पडले. आयटेक सेक्युरिटी सोल्युशनचे संचालक सूरज जयवंत बेंद्रे यांनी आपली आजी लक्ष्मी बेंद्रे यांच्या हस्ते उद्घाटन करून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी वनाधिकारी जयवंत बेंद्रे, प्रमिला जयवंत बेंद्रे, विशाल फल्ले, शुभम बागल, आशुतोष मोहिते व मित्रपरिवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. हौसाई रेसिडेन्सी, बागलवस्ती, आगाशिवनगर या ठिकाणी नव्याने सुरू झालेल्या आयटेक सेक्युरिटी सोल्युशनच्या माध्यमातून आपल्या घराची व कार्यालयाची सुरक्षितता करून घेण्यासाठी या शोरूमला भेट द्यायलाच हवी. आयटेक सेक्युरिटी सोल्युशनच्या माध्यमातून उच्च प्रतीच्या अत्याधुनिक साहित्याची उपलब्धता या ठिकाणी करून देण्यात आली असल्याची माहिती आयटेकचे संचालक सूरज बेंद्रे यांनी दिली. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य चार तीस त्रेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधा अथवा आयटेक सेक्युरिटी सोल्युशनला भेट द्या. यावेळी परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, हितचिंतक, नातेवाईक यांनी भेट देऊन सूरज बेंद्रे यांना नवीन व्यवसायाबद्दल शुभेच्छा दिल्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
तर नमस्कार मित्रांनो, अ, या आपल्या कराड नगरीमध्ये आपण पहिल्यांदाच C C T V live demo असं आयटेक सिक्युरिटी सोल्युशन या नावाने आपण शॉप चालू केलं आहे. तर ह्या शॉपमध्ये आपण बरेचसे सी सी टी व्हीचे रिलेटेड कॅमेरे, तुमचे कम्प्युटर ॲक्सेसरीज, डॅश कॅम असे विविध प्रकारचे कॅमेरे आपण देत आहोत, सर्व्हिस देत आहोत. आणि बरेचसेच आपण या ठिकाणी कराडमध्ये कामं केलेले आहेत. ग्रामपंचायतीचे असू दे, एम I D सीमध्ये इंडस्ट्रियल एरिया असू दे, या ठिकाणी आपण बरीचशी कामं करत आलेलो आहे आणि यापुढेही करत जाऊ. सध्याच्या काळात वाढत्या चोरीचे प्रमाण वाढत आहे, त्याप्रमाणे आपण सी सी टी व्ही लावावे ही आता काळाची गरज झालेली आहे. तरी आपल्या दुकानात विविध प्रकारचे सी सी टी व्ही कॅमेरे आपण रिटेल व होलसेल दरात देतो. बऱ्याचशाच कॅमेरे आपण बघू शकता आपल्याकडे आहेत. सोलर कॅमेरे आहेत, सिंगल सिम कार्डवाले पण कॅमेरे आहेत. साधारणतः आपल्याकडे सिंगल कॅमेरा हा दोन हजारपासून आहे सुरुवात रेंज. दोन हजारपासून चाळीस, पन्नास, साठ, तुमचे जसे प्रोजेक्ट असतील त्याप्रमाणे आपण कॅमेऱ्याची विक्री करतो आणि सर्व्हिसही देतो. तरी आपल्या शॉपला आपण व्हिजिट करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.